जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक पद भरती फेज 2 संदर्भात मुदतवाढ जी आहे तर ती मुदतवाढ म्हणजे या ठिकाणी 15 तारखेपर्यंत जाहिरात अपलोड करण्यासंदर्भात इथं बघा मुदतवाढ देण्यात आली. त्याच्यामध्ये ज्या परिषदच्या जाहिरात आहे तर त्या जिल्हा परिषदच्या जाहिरात सध्या बघा येण्यासंदर्भात जे काही संकेत आहे तर ते संकेत सध्या दिसत आहे. तर सध्या तरी ज्या काही जिल्हा परिषद असेल किंवा मनपा नपा असेल तर त्यापैकी ज्या जाहिरात सध्या बघा सर्वात जास्त अपलोड झालेल्या आहे तर त्यापैकी या ठिकाणी खाजगी अनुदानित संस्थाच्या ज्या जाहिरात आहे तर त्या बघा सर्वात जास्त आपल्याला पाहायला मिळत आहे. तर जवळपास या ठिकाणी जर आपण कॅल्क्युलेशन जर केलं तर 70 ते 80% जाहिरात ज्या आहे तर त्या जाहिरात फक्त खाजगी अनुदानित संस्थेच्या सध्या बघा आहे. तर मग त्याच्यामध्ये विथ इंटरव्ह्यू आणि Without Interview असे दोन प्रकारच्या सध्या जाहिराती आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्यापैकी आजच्या घडीला सध्या बघा दोन महत्त्वाच्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या जाहिराती म्हणजे इथं विना मुलाखतच्या जाहिराती सध्या बघा अपलोड झाल्या आहे. मग ती जी आहे तर ते एक म्हणजे या ठिकाणी नगर परिषदची जाहिरात आहे तर त्या देखील आपण बघूया, तर जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की जी काही पदं आहे तर ती पदं विदाऊट इंटरव्ह्यूची पदं किती प्रमाणात सध्या बघा येत आहे. तर मागे देखील आपण 50 ते 60 सध्या जाहिराती ज्या आहेत तर त्या जाहिरातींची माहिती घेतलेली आहे, तर ते देखील तुम्ही मागे व्हिडिओमध्ये बघू शकता. तर आजच्या दोन महत्त्वाच्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या जाहिरात आपण बघूया. तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, तर ही जी जाहिरात आहे तर ही बघा पवित्र पोर्टलवर सध्या अपलोड झालेली जाहिरात आहे. तर हे जाहिरात जी आहे तर ही महानगरपालिका शिक्षण विभाग अमरावतीची इथं जाहिरात आलेली आहे, म्हणजे मनपा अमरावती संदर्भात जाहिरात आहे. तर ह्याच्यामध्ये जी पदं आहे तर ती पदं बघा आरक्षण निहाय रिक्त पदाचा तपशील इथं देण्यात आले. जवळपास 39-40 पदांची इथं जी जाहिरात आहे तर ह्या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे 39 पदांची जाहिरात सध्या बघा या ठिकाणी अपलोड झाली आहे. तर 39 पदं जी आहे तर ती पदं या ठिकाणी पहिली ते पाचवी संदर्भात असणार आहे, म्हणजे प्राथमिक वर्गाची. मग त्याच्यामध्ये प्रत्येक प्रवर्गानुसार जी काही पदं आहे तर ती पदं म्हणजे इथं अनुसूचित जमातीची 9 पदं आहे. त्यानंतर पुढचं जे पद बघितलं आपण तर ह्या ठिकाणी भज क संदर्भात 5 पदं आहे. त्यानंतर भज ड संदर्भात 2 पदं आहे. त्यानंतर बघा सर्वात जास्त जी पदं आहे तर ती पदं म्हणजे इमाव संदर्भात ह्या ठिकाणी 15 पदं आहे. त्यानंतर विमाप्र संदर्भात 2 पदं आहे. त्यानंतर बघा EWS संदर्भात ह्या ठिकाणी जी पदं आहे EWSची तर ती 3 पदं आहे. त्यानंतर SCBC संदर्भात इथं 3 पदं आहे. अशी जी काही पदं आहे तर ही 39 पदांची जाहिरात सध्या बघा या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूची मनपाची सध्या या ठिकाणी आलेली आहे. तर ही जाहिरात जी आहे तर ही जाहिरातची सध्या बघा माध्यम जे आहे तर ते उर्दू माध्यम असणार आहे. तर हे लक्षात असू द्या, उर्दू माध्यमासंदर्भात ही जाहिरात होती. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जी काही डिटेल्स आहे तर ती डिटेल्स इथं देण्यात आली. तर सर्वसाधारण म्हणजे या ठिकाणी 39 पदासंदर्भात जी काही प्राथमिक संदर्भात म्हणजे 1 ते 5 या गटासाठी ही जाहिरात असणार आहे. तसंच बघा पुढील जी जाहिरात आहे तर ती जाहिरात या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पद भरती जाहिरात टप्पा 2, बरोबर. तर ही जाहिरात देखील सध्या विना मुलाखत असणार आहे, म्हणजे Without Interview असणार आहे. इथं कोणत्याही प्रकारची इंटरव्ह्यू इथं होणार नाही, बरोबर. तर ही सध्या नगर परिषद जी आहे तर नगर परिषद या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
नरखेड, बरोबर. तर त्या संदर्भात इथं जाहिरात सध्या आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील जर आपण बघितला तर ह्याच्यामध्ये पदं जी आहे तर ती पदं बघा वरच्या ज्या कॅटेगरी इथं दिसत आहे आपल्याला जवळपास इथपर्यंत सध्या बघा इथं अनुसूचित जाती जमाती विजा अ नंतर भज ब भज क संदर्भात इथं कोणत्याही प्रकारची वेकेन्सी नाही, म्हणजे शून्य वेकेन्सी इथं आहे. त्यानंतर पुढील जी वेकेन्सी आहे तर ती इथं बघितलं आपण तर एक पद जे आहे तर ते इमाव संदर्भात इथं पद आलेलं आहे, बरोबर, एक पद. त्यानंतर पुढचं पद जे आहे तर ते म्हणजे या ठिकाणी EWS संदर्भात एक पद आलेलं आहे आणि SEBC संदर्भात एक पद आहे आणि ओपन संदर्भात एक पद. अशी या ठिकाणी जी जाहिरात आहे तर ती 4 पदांची जाहिरात सध्या आपल्याला नगर परिषद जी आहे तर त्याच्यामध्ये पाहायला मिळते. म्हणजे इथं नगर परिषद आणि मनपा संदर्भात जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये नगर परिषदच्या वेकेन्सी थोड्या कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे जे काही मनपा आणि नपाचं जर आपण इथं कंपॅरिझन केलं तर त्याच्यामध्ये नगर परिषदची थोडे कमी पदं, परंतु ही जी पदं आहे तर ही विदाऊट इंटरव्ह्यूची असणार आहे, बरोबर. आणि मनपामध्ये जी काही सध्या बघा प्रत्येक जे माध्यम आहे तर ते माध्यमानुसार पदं आपल्याला येताना दिसत आहे. तर अशीच पदे जिल्हा परिषदची देखील सध्या बघा पाहायला मिळू शकतात. तर सर्वतोपरी सध्या बघा शासनाच्या वतीने देखील प्रयत्न सुरू आहे की जी पदं आहे 10% पद गैरहजर, त्यानंतर अपात्र असलेले उमेदवारांची जी पदं आहे तर ती पदं पवित्र पोर्टलवर फेज 2मध्ये येण्यासंदर्भात जो प्रयत्न असेल तर तो देखील सध्या सुरू आहे. तर आता 15 तारखेपर्यंत नेमकं त्या ठिकाणी माहिती होईल की जिल्हा परिषदची जी काही पदं आहे तर ती आता किती प्रमाणात सध्या फेज 2मध्ये येतात, बरोबर. जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ह्या महत्त्वाच्या ज्या काही 2 जाहिराती विदाऊट इंटरव्ह्यूच्या इथे आलेल्या आहेत. आता हे जे 4 पदं आहेत तर ही 4 पदं नेमकं बघा कोणकोणत्या गटासाठी असणार आहे. तर इथं 9 ते 10साठी मराठी विषयाची 2 वेकेन्सी आहे इथं, बरोबर. त्यानंतर ग्रॅज्युएट टीचर 9 ते 10साठी मॅथमॅटिक्स म्हणजे गणित विषयाची 1 वेकेन्सी आहे आणि इथं मॅथमॅटिक्स अँड सायन्स संदर्भात 1 वेकेन्सी, म्हणजे ह्या 4 वेकेन्सी सध्या इथं आलेल्या आहे. तर इथं लँग्वेज विषयाच्या मराठीच्या वेकेन्सी सध्या बघा पाहायला मिळत नव्हत्या, परंतु ही जी काही नगर परिषद आहे तर इथं आपल्याला 2 वेकेन्सी सध्या इथं पाहायला मिळत आहे. म्हणजे इथं डायरेक्ट तुमचं मेरिटनुसार म्हणजे टेट मार्कानुसार विदाऊट इंटरव्ह्यू असल्यामुळे त्या ठिकाणी शिफारस डायरेक्ट या ठिकाणी होऊ शकते, बरोबर. तर अशा ह्या महत्त्वाच्या 2 ज्या विदाऊट इंटरव्ह्यू संदर्भात जाहिरात होत्या, एक म्हणजे 39 पदासंदर्भात उर्दू माध्यमाची 1 ते 5 या गटासाठी बघा महत्त्वाची जाहिरात होती प्राथमिक संदर्भात, आणि दुसरी जी आहे तर ती दुसरी जाहिरात देखील विदाऊट इंटरव्ह्यूची होती. ह्याच्यामध्ये मराठी विषय, त्यानंतर गणित विज्ञान विषयाच्या 9 ते 10 संदर्भात महत्त्वाच्या वेकेन्सी होत्या. तर बाकीच्या ज्या वेकेन्सी आहेत तर त्या वेकेन्सी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे तर ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तसंच टेलिग्राम चॅनलवर संपूर्ण जेवढ्या वेकेन्सी आहे आतापर्यंत प्रसिद्ध झालेल्या आहेत तर त्या संपूर्ण जाहिराती संदर्भात आपण एकत्र जे काही व्हिडिओ आहे तर ते सध्या तुम्हाला करून दिले. ते संपूर्ण व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनलवर संपूर्ण लिंक जे आहे ते एकत्र करून अवेलेबल करून दिले आहे, त्या तुम्ही बघू शकतात. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत आपण घेऊन येऊ. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तुमचे काही कमेंट असतील कमेंट करा, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.